शौर्य रणरागिणी न्यूजसाठी प्रसाद गायकवाड, नाशिक जिल्हा मुख्य प्रतिनिधी. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच डॉक्टर वैभव महाले यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भाजपा नवीन नाशिक मंडळाची संघटनात्मक बैठक संपन्न. सविस्तर वृत्तांत. भारतीय जनता पार्टी नवीन नाशिक मंडळाची संघटनात्मक व नियोजनात्मक बैठक वसंत स्मृती कार्यालय नाशिक या ठिकाणी दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक बारा वाजता अतिशय सकारात्मक पद्धतीने पार पडली. सदर बैठकीत आगामी काळात केंद्र भाजप व प्रदेश भाजप त्याचप्रमाणे शहर भाजपकडून येणाऱ्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने नियोजन करण्यात आले. त्याचप्रमाणे आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात देखील पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे मार्गदर्शन करण्यात आले. या बैठकीत नवीन नाशिक मंडळातील भारतीय जनता युवा मोर्चाचे व महिला मोर्चा यांच्या कार्यकारिणी देखील घोषित करण्यात आला. सदर बैठकीमध्ये मंडळातील सर्व माजी लोकप्रतिनिधी, सर्व माजी पदाधिकारी, केंद्र प्रमुख, बूथ मोर्चा आघाडी व प्रकोष्ठ यांच्या सर्व कार्यकारिणी सदस्य उपस्थित असलेले दिसून आले. त्यात भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर अध्यक्ष श्री सुनील नाना केदारे, नाशिक पश्चिम मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय सौ सीमाताई हिरे, त्याचप्रमाणे भाजप नवीन नाशिक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर वैभव अंकुशराव महाले, भारतीय जनता प्र पार्टी प्रदेश प्रवक्ते श्री प्रदीपजी पेशकर, लक्ष्मण सावजी, माजी आमदार श्री अपूर्व हिरे, श्री सुधाकरजी भडगुजर, भाजपा नाशिक महानगर सरचिटणीस श्री सुनीलजी देसाई, भाजपा नाशिक महानगर सरचिटणीस सौ रेश्माताई हिरे बेंडाळे, महिला मोर्चा शहर अध्यक्ष स्वातीताई भामरे, युवा मोर्चा शहर अध्यक्ष श्री प्रवीणजी भाट, नवीन नाशिक मंडळ सरचिटणीस अशोकजी पवार, केतनजी आवस्कर, युवा मोर्चा अध्यक्ष श्री आदित्यजी दोंदे, महिला मोर्चा अध्यक्ष सौ शर्वरीताई कुलकर्णी, त्याचप्रमाणे नवीन नाशिक मंडळातील सर्व माजी लोकप्रतिनिधी, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नवीन नाशिक मंडळात येणाऱ्या सर्व प्रभागातून शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून आणण्यासाठी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी समाजाच्या तळागाळापर्यंत भारतीय जनता पार्टी पोहोचवण्याचे आश्वासन नेतृत्व गणांना देण्यात आले. शौर्य रणरागिणीसाठी प्रसाद गायकवाड, नाशिक जिल्हा मुख्य प्रतिनिधी.